नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. छोटा पापा राजभद्राला इंदोरमधून मोठ्या शिताफीने केले अटक. गुड्ड्या खून प्रकरणाचा छडा लावण्यासाठी झटणाऱ्या धुळे जिल्हा पोलीस दलाला आज मोठे यश हाती लागले असून फरार असलेले मुख्य आरोपी राजभद्रा आणि पापा गोयर यांना अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणातील सातवा आरोपी पोलिसांच्या हाती लागला होता. आज भल्या पहाटे इंदोरमधून छोटा पापा गोयर आणि राजभद्राला अटक करण्यात आल्याने अटकेतील आरोपींची संख्या 9वर पोहोचली आहे. रफिउद्दीन शफिउद्दीन शेख उर्फ गुड्ड्या या कुख्यात गुंड्याची 18 जुलैला सकाळी 6:15 वाजेला पारोळा रोडवरील गोपाल टी हाऊस येथे गोळ्या झाडल्याने व तलवारीने गर्दन कापून अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हेगार नंबर 150/2017 भानवी कलम 320, 120 ब, 504, 506 सह आर्म अटक 3/15, 4/15 नुसार 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या हत्येनंतर गोयर आणि देवरे टोळीतील गुंड पसार झाले होते. या फरार झालेल्या मारेकऱ्यांना पकडण्यासाठी धुळे पोलीस दलाची शोध पथकांनी राज्यभर जंगजंग पछाडीत 10 दिवसांमध्ये प्रमुख मारेकऱ्यांपैकी 9 जणांना अटक करीत आपल्या कसब आणि तपासाची गती सिद्ध केली आहे. आतापर्यंत अटकेतील आरोपी सागर पवार उर्फ कट्टी, दादू देवरे, भीमा देवरे, गणेश बिवाल, विक्की चावरे, पारस दारू, विलास गोयर उर्फ छोटा पापा आणि राजेश देवरे उर्फ राजभद्रा यांच्या अटकेतील समावेश आहे. पुढील माहिती अपर अधीक्षक विवेक पानसरे सर देत आहेत.
18 जुलै रोजी शहरात गुड्ड्या उर्फ रफिउद्दीन शेख त्याच्या खुनाची एक घटना झाली होती. त्या घटनेमध्ये आपण आतापर्यंत एकूण 14 आरोपींना अटक केलेलं आहे. त्यामध्ये 9 मुख्य आरोपी आहेत. काल आमच्या NCBचं पथक आणि त्याचप्रमाणे पश्चिम देवपूरचं PI Shirsat आणि PI परदेशी या दोघांच्या नेतृत्वाखालच्या दोन पथकांनी दोन मुख्य आरोपी जे आहेत, एक पापा गोयर आणि दुसरा राजा उर्फ भद्रा देवरे, या दोघांना इंदोर इथून ताब्यात घेतलेला आहे. एकूण आरोपींची संख्या आता मुख्य आरोपींची 9 झालेली आहे. आरोपींना आसरा देणाऱ्या इतर आरोपींची संख्या 5 आहे. म्हणजे असे एकंदरीत 14 आरोपी अद्यापर्यंत आम्ही अटक केलेले आहेत. या गुन्ह्यामध्ये आणखी काही आरोपी जे आहेत त्यांच्या मागे आमची वेगवेगळी पथके वेगवेगळ्या ठिकाणी गेलेली आहेत आणि ते सुद्धा लवकरात लवकर अटक होण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत.
संख्या किती आहे?